नितीन चंदनशिवे आपल्यासोबत आहे इथं ऐतिहासिक धम्मभूमीवरती. तर आपण सर्वप्रथम त्यांच्याकडून जाणून घेऊया की आजचं जे राजकारण चालू आहे बाबासाहेबांवरती, तर त्याचं काय तुम्हाला असं वाटतं, त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
हे जे सत्तेत असणारे आजचे सत्ताधारी आणि राजकीय जी माणसं आहेत, ही अंधारात यांचा बिझनेस असतो. हे लोकांचं सगळं भांडवल अंधारात आहे. हे अंधारातूनच जन्माला आले, अंधारातच यांचं सगळं भलं होत असतं. या देशात उजाडलेलं यांना चालत नाही आणि या देशातला उजेड म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, म्हणून हा उजेड त्यांना नको आहे. या देशात अंधारच असावा. अंधारात यांची वर्णव्यवस्था, अंधारात यांची दुकानं चांगल्या पद्धतीनं चालतात आणि म्हणून आंबेडकर नावाची कायम छेडछाड काढली जाते. परंतु मी त्यांना या माध्यमातून सांगू शक इच्छितो की या देशात कशालाही हात लावा, कोणाला काही फरक पडणार नाही, परंतु ज्या ज्या दिवशी तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावाला हात लावाल तो हात तोडला जाईल.
आज जे राजकारण चालू आहे आंबेडकर आंबेडकर आंबेडकर, आज जे अमित शहानी वक्तव्य केलेलं आहे आणि त्याच्या विरोधात आपल्या संपूर्ण भारतामध्ये जे आता सगळं त्यांनी हातात घेतलेलं आहे की माफी मागा नाहीतरी राजीनामा द्या.
ते राजीनामा देणार नाहीत, ते माफी मागणार नाही, परंतु आता चळवळी ज्या आहेत त्या विस्कटलेल्या आहेत, गटातटात विभागलेल्या आहेत. या सर्वांनी आज खऱ्या अर्थानं एकत्र येण्याची काळाची गरज आहे, कारण अशी जनावरं सुसाट सुटलेली आहेत. ही जनावरांना व्यसन घालण्यासाठी चळवळीतल्या लोकांनी एकत्रित आलं पाहिजे. गुन्हेगार प्रवृत्तीचे तडीपार असलेली माणसं आज देशाच्या गृहमंत्री पदावरती ज्यावेळेला बसून या देशाच्या संविधान निर्मात्याच्या नावाशी छेडछाड करतात, त्यावेळेला आंबेडकरी चळवळीने एकत्र येऊन या जनावरांचा बंदोबस्त करण्याची आज खऱ्या अर्थानं गरज निर्माण झाली.
काल राहुल गांधी होते महाराष्ट्र दौऱ्यावर, जे दोन घरी त्यांनी जाऊन भेट दिली, त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
राहुल गांधींचं त्या निमित्तानं मी अभिनंदन करतो, पण या माध्यमातून मी त्यांनाही एक सूचना किंवा सूचना देऊ इच्छितो की फक्त अशा घटना घडल्यानंतरच राजकारणासाठी किंवा मतांसाठी तुमच्या भेटीगाठी होत आहेत. याच गोष्टी गेल्या पंधरा वर्षात जर ॲक्टिव्ह राहून केल्या असत्या तर आज तुम्ही सत्तेत असला असता. स्वतः सगळं अगोदर व्यवस्थित करा. आंबेडकर हा राजकारणाचा आणि मताचा विषय नाही, तो चोवीस तास रक्तात घ्यावा लागतो, चोवीस तास डोक्यात ठेवावा लागतो, तरच या देशात तुमचं काहीतरी होणार आहे, हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
भाजपाने जे आता सगळ्यांचं डायव्हर्ट केलेलं आहे, जसं ई व्ही एम, तीन तीन जे घटना झालेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये आणि आता हे आंबेडकर आंबेडकर, तर तुम्हाला काय वाटतं ह्या ज्या डायव्हर्टिंगचं यांचं जे चाललेलं आहे भाजपाचं राजकारण, त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
हे अतिशय निर्लज्जपणाचा कळस आहे, स्वार्थीपणाचा कळस आहे. त्यांना या देशात त्यांची सत्ता हवी आहे. सत्तेचा वापर करून पुन्हा अमानवी भारत, पुन्हा चातुर्वर्ण व्यवस्थेचा भारत, पुन्हा मनुस्मृतीमधला भारत त्यांना निर्माण करायचा आहे. कारण तो निर्माण झाल्यानंतरच यांची दुकानं चालू राहणार आहेत. या पद्धतीनं त्यांचं राजकारण सुरू आहे. म्हणूनच या देशातल्या सगळ्या मानवतावादी संघटनांनी, सगळ्या पुरोगामी विचाराच्या संघटनांनी, सगळ्या भारतावर प्रेम असणाऱ्या तरुणांनी, माणसांनी, सगळ्यांनी एकत्रित येऊन, यांची संख्या जास्त नाही, मध्यंतरी या दे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की आम्ही साडेतीन टक्के आहोत, परंतु आम्ही दुधात टाकल्यानंतर अख्खी साखर गोड असते, आम्ही गोड आहोत. पण त्यांना मी या माध्यमातून सांगू शकतो की साडेतीन टक्के असलात तुम्ही गोड असलात तरी या देशात शुगर नावाचा सुद्धा रोग झालेला आहे. तुम्ही ती शुगर वाढवण्याचं काम करू नका. हा देश निरोगी ठेवण्यासाठी तुम्हाला काय करता आलं तर बघा, त्यासाठी माझी विनंती आहे.
निवडणुकांनी जे आहे आता निवडणुकांनी एक निर्णय घेतलेला आहे की सामान्य नागरिकांना जे सी सी टी व्ही कॅमेरा किंवा काही फुटेज असतील किंवा काही मागणी असेल सामान्य नागरिकांनी जनतेने केली तर ते आता देता येणार नाही आणि त्याच्या द्या असं नागरिकांना सुप्रीम कोर्ट देखील किंवा कोर्ट देखील तो ऑर्डर देऊ शकतो.
सामान्य नागरिक आज रस्त्यावर उतरण्याच्या विचारात नाही. प्रत्येक महिलेला महिन्याला दीड हजार रुपये यांनी सुरू केलेले आहेत. महिन्याला यांना राशन कार्डावरती राशन फ्री यायला लागले, म्हणजे यांचं पोट भरलं चालले. ते वरचे जे दीड हजार आहेत ते दीड हजार मोबाईलच्या रिचार्जसाठी यांना आहेत. राशन गहू तांदूळ मिळते, तेल नाही मिळालं तरी हे भात शिजवून खातील, कारण यांच्या तोंडाची चव मोबाईलच्या डेट्याने गेलेली आहे. सगळी माणसांमधली माणसं संपून जनावर निर्माण केलेली आहेत. अगदी सुशिक्षित बेरोजगारांची संख्या वाढलेली आहे आणि हे देशाला जगा जगातला महासत्ता असणारा देश निर्माण करू पाहतायत, त्यांना हे जमणार नाही.
याच मार्गाने ते वन नेशन आणि वन राशन आणि वन इलेक्शनचा जो त्यांचा आहे आता
ते त्या मार्गाने त्यांनी वाटचाल सुरू केलेली आहे. म्हणून त्यांची चार पावलं पडली तरी आपलं अजून एकही पाऊल पडायच्या तयारीत नाही. ती पावलं पडली पाहिजे, यासाठी सर्वांनी एकत्रित आलं पाहिजे.
आज महा पंच पंचवीस डिसेंबरच्या दिवशी म्हाडामध्ये मनुस्मृती दहन केली होती बाबासाहेबांनी, तर त्याच्या
स्वतः बाबासाहेब हे स्वतःच्या मुलांपेक्षा पुस्तकावर प्रेम करणारे व्यक्ती होते. ते एवढं पुस्तकावर प्रेम करणाऱ्या व्यक्तीनं पुस्तक का जाळलं असावं असा विचार मी माझ्यासारख्या माणसाला ज्यावेळेला पडतो त्यावेळेला लक्षात येतं त्या पुस्तकात असं नेमकं काय असेल की बाबासाहेबांनी ते पुस्तक जाळलं, मनुस्मृती जाळली. तर ते वाचल्यानंतर इथल्या सर्व महिलांच्या लक्षात येईल, इथल्या सर्व दीनदलितांच्या लक्षात येईल की ते पुस्तक जाळण्याच्याच लायकीचं होतं.
ऐतिहासिक धम्मभूमीविषयी आज काय बोलताय?
ऐतिहासिक धम्मभूमी ही पुण्यात आहे, देहूमध्ये आहे, संत तुकारामांच्या मातीत आहे. ही ऐतिहासिक धम्मभूमी आंबेडकरी चळवळीला प्रेरणा देण्याचं, क्रांती देण्याचं काम आजपर्यंत करत आलेली आहे आणि इथल्या सर्व कार्यकर्त्यांचं मी अभिनंदन करतो की इतका मोठा महोत्सव आजच्या दिवशी ते करतात आणि सर्वांना माझ्या आजच्या दिवसाच्या आणि येणाऱ्या अनेक अखंडित भारताच्या, मानवतावादी भारताच्या शुभेच्छा देताना मी इतकंच म्हणेन की सर्वांनी आता मुठे आवळून तयार राहिलं पाहिजे, एकत्रित आलं पाहिजे आणि पुन्हा एकदा या देशात क्रांती घडण्याची गरज आहे, ती घडली पाहिजे.